नाशिक लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारार्थ सातपूर परिसरात प्रचार दौरा आयोजित करण्यात आला होता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट भारतीय राष्ट्रीय काँग्रेस मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आम आदमी पक्ष आणि इतर मित्रपक्षांचे अधिकृत उमेदवार असलेले राजाभाऊ वाजे यांनी सातपूर प्रभागात मतदारांच्या प्रत्यक्ष भेटी गाठी घेतल्या या प्रचार दौऱ्यात राजाभाऊ वाजे यांचं ठिकठिकाणी जल्लोषात स्वागत करण्यात आलं लोकांमध्ये पसंतीला उतरलेले राजाभाऊ वाजे यांचे फुलांची उधळण करत स्वागत करण्यात आलं दरम्यान या प्रचार दौऱ्यात मतदार एक दिलानं राजाभाऊ वाजे यांच्या पाठीशी उभं राहतील ही अपेक्षा महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली मध्ये अतिशय उत्साहाचं वातावरण आहे तुम्ही बघू शकता रॅलीला लोकांचा स्वराबा नगरच्या परिसरातून सुरुवात झाली लोकांचा प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद आहे लोक अभिवादन करतात ठिकठिकाणी ऑप्शन करताय फटाक्याच्या या ठिकाणी आतिषबाजी होती फुलांचा वर्षा होतोय उमेदवाराचं जंगी स्वागत या सातपूर विभागामध्ये होतंय आणि उमेदवाराला लोक भरभरून ज्येष्ठ नागरिक असतील महिला असतील आशीर्वाद देत आहे अतिशय उत्साहाचं वातावरण सातपूरमध्ये नक्कीच सातपूर भागातून असल आमच्या पश्चिम विधानसभेतून राजा भवनला सर्वात जास्त लीड देण्याचा या रॅलीच्या निमित्ताने एक आशा व्यक्त या ठिकाणी करतो कर नागरिकांना आपल्या माध्यमातून आव्हान असेल की येत्या वीस तारखेला आपलं मतदान आहे तर भरभरून वाजेंना मतदान करावं वा एक, एक शांत सह्याबी व्यक्तिमत्व निशानी मशाल या मशाल निशाणी समोरील बटन दाबून सर्वांनी राजाभाऊ भाज्यांना प्रचंड मतांनी विजयी करावे असं आपल्या माध्यमातून आवाहन करतो सहभागी झाले काय नेमकी महाराष्ट्र मध्ये महाविकास आघाडी म्हणून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस आणि शिवसेना उद्धव साहेब यांचा गट आम्ही एकत्र लढत आहोत आमचे उमेदवार आहे राजाभाऊ वाजे आणि मोठ्या ताकदीनं आम्ही ह्या मतदारसंघातून राजाभाऊन लीड निवडून देणार आहोत राजाभाऊ सारख्या समक्ष सक्षम आणि प्रामाणिक भ्रष्टाचाराचा कोणताही आरोप नसलेला माजी आमदार हा नाशिकला खासदार म्हणून मिळेल याच्यात आम्हाला शंभर टक्के खात्री आहे नवीन कारखाने उद्योग आणल्याशिवाय अशी आम्हाला खात्री आहे सातपूरच्या सकाळ सर्कल पासून सुरू झालेली ही रॅली स्वारबाबा नगर सातपूरचा मोठा राजवाडा सातपूर कॉलनी सावरकर नगर अशोक नगर श्रमिक नगर कार्बन नाका मार्गे शिवाजीनगर इथं या रॅलीचा समारोप करण्यात आला या मध्ये जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर महानगर प्रमुख विलास शिंदे माजी आमदार नितीन भोसले नैना नना डीजी सूर्यवंशी गोकुळ निगळ बाळा निगळ निवृत्ती इंगोले देवा जाधव यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी तसंच कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते अतिशय सुंदर वातावरण आहे आणि दरवर्षीप्रमाणे या वर्षी देखील नाशिक पश्चिम असेल सातपूर असेल या भागातून महाविकास आघाडीचे उमेदवार भाऊ वाजे यांना प्रचंड असा लीड मिळेल व सर्वसामान्य जनतेचा आणि सर्वसामान्य उमेदवार असल्यामुळे सर्व जणांचा त्यांना वाढता पाठिंबा आहे आणि मी या भागाच्या वतीने आश्वासित करतो की नाशिक लोकसभा मतदारसंघात सर्वात जास्त लीड हा सातपूर भागाचा असेल धन्यवाद आज महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ यांच्या प्रचारार्थ यांच्या प्रचारच आयोजन करण्यात आलेलं आहे प्रतिसाद सातपूरकरांनी दिलेला आहे एक शांत संयमी आणि अभ्यासू व्यक्तिमत्व उच्च शिक्षित व्यक्तिमत्वाला आज सातपूरकरांनी खूप मोठा असा प्रतिसाद दिलेला आहे एक बाजूला जनशक्ती आणि एक बाजूला धनशक्ती अशा प्रकारे ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे लोकांना आवाहन करणार एक उच्च शिक्षित माणूस जर आपण दिल्लीला पाठवला जे गेल्या वर्षात आपला विकास आहे राजाभाऊंच्या माध्यमातून आपल्याला नाशिक शहराला युवकांना जी बेरोजगारी वाढलेली कुठंतरी रोजगार उपलब्ध होण्यासाठी नवीन एमआयडीसीत उद्योग आणण्यासाठी राजाभाऊ प्रयत्न करतील संदेश नाशिक